नमस्कार, Kanchan Recipes and Creativity तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला कृष्ण जन्माष्टमी निमित्त गुळ पोह्यांचे लाडू कसे बनवायचे हे दाखवणार आहे. अतिशय मोजकं साहित्य, कुठलाही पाक बनवायचा नाही, त्यामुळे पाक फसण्याचा प्रश्नच नाही. अगदी मोजून 10 ते 15 मिनिटात अतिशय रुचकर लाडू तयार होतात. चला तर आपण श्रीकृष्णांचा आवडता नैवेद्य तयार करणार आहोत. किचनमध्ये जाऊया आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य पाहूया. इथे मी 2 वाट्या हे जाड पोहे घेतलेले आहे. रेग्युलर आपण जे पोह्यांसाठी करतो तेच पोहे आहे ते. 2 वाट्या पोह्यांसाठी मी इथे 1 वाटी खोबरं घेतलेले आहे. 15 ते 20 काजू, 15 ते 20 बदाम घेतलेले आहे. 1 वाटी मी गूळ घेतलेला आहे चिरलेला. वेलची आणि जायफळ पूड आहे. 3 ते 4 चमचे आपल्याला तूप लागणार आहे. खसखस आहे भाजून घेतलेली. तर सर्वात प्रथम आपण पोहे स्वच्छ साफ केलेले आहेत आणि आपल्याला हे कढईमध्ये छान कोरडेच भाजून घ्यायचेत. अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजायचेत आणि एकदम स्लो गॅसवरतीच आपल्याला हे भाजायचेत, म्हणजे पोहे अतिशय खमंग होतील. आणि कुठलीही गोष्ट आपल्याला छान अशी खमंग बनवायची असेल तर ती स्लो गॅसवरच भाजायची, नंतर त्याचा रिझल्ट खूप छान येतो आणि याचे लाडूही अतिशय छान होतात. व्यवस्थित आपल्याला खोबरं पोहे भाजून घ्यायचेत. पाहू शकता पोहे इथे छान भाजले गेलेले आहेत. व्यवस्थित पोहे चुरत आहेत, म्हणजे आपले पोहे छान भाजून झालेले आहेत. पोहे आपण आता काढून घेणार आहोत. आणि त्याच कढईमध्ये आपण हे जे सुकं खोबरं घेतलेलं आहे 1 वाटी, तर तेही आपल्याला छान लालसर होईपर्यंत एकसारखं परतून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. सर्व साहित्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेलं आहे. एकदम छान असं लाल जरद आपल्याला हे छान खोबरं भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता एकसारखा कलर आलेला आहे आपल्या खोबऱ्याला. हेही आपण आता काढून घेणार आहोत. आता त्याच कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचे आणि जे आपण काजू आणि बदाम घेतलेले आहेत ते त्यात घालायचे आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. अतिशय साधी, सोपी आणि मोजक्या साहित्यात होणारे श्रीकृष्णांचा हा आवडता नैवेद्य आहे. याला गोविंद लाडूही म्हणतात, सुदामा लाडू असंही बोललं जातं. यामध्ये तुम्ही शेंगदाणेही घालू शकता, तिळाचा वापर करू शकता. आता आपले काजू बदाम हे व्यवस्थित सर्व भाजून थंड करून घेतलेलं आहे. पोहे पाहू शकता तुम्ही व्यवस्थित बारीक होत आहेत. आता आपण पोहे आणि काजू बदाम याची पावडर करून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण पोह्यांची पावडर करून घेतलेली आहे. पाहू शकता अशी बारीक आपण पावडर बनवलेली आहे. जाड ठेवायचं नाही जास्त. संपूर्ण पोह्यांची आपण इथे पावडर करून घेतलेली आहे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी जे नवीन नवीन नोटिफिकेशन रेसिपी टाकत राहील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. काजू बदामची पूड आपली इथे रेडी झालेली आहे आणि खोबरंही थंड झाल्यामुळे आज हाताने व्यवस्थित चुरता येत आहे. हे व्यवस्थित आपल्याला खोबरं बारीक करून घ्यायचं आहे आणि हे सर्व जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत.
एकदम झटपट 10 ते 15 मिनिटातच आपली ही रेसिपी इथे तयार होते. हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. आता जो 1 वाटी गूळ घेतलेला आहे आपण बारीक चिरून, तो गूळ आपण संपूर्ण इथे घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे हाताने. आपण या सगळ्याला पाक बनवलेला नाही आहे, पाक बनवायची काही गरज पण नाही. आपण व्यवस्थित असं मिक्स करून हे मिक्सरला लावून घेणार आहोत, म्हणजे हे आणखी एकजीव होईल आणि लाडू वळायला मदत होईल. आता हे असे गुळाचे खडे दिसत आहेत आपल्याला. आता यामध्ये आपण जी खसखस भाजून घेतलेली आहे त्यातली अर्धी खसखस आपण यामध्ये घालणार आहोत. वेलची आणि जायफळाची पूड आहे ती पण घालून घेतलेली आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आपण आता हे मिक्सरला लावणार आहोत. त्याआधी 1-2 चमचे आपण साजूक तूप घालायचं आहे आणि व्यवस्थित हे एकजीव करून घेणार आहोत. आता हे आपण मिक्सरला लावून घेणार आहोत आणि पल्स मोडवर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे संपूर्ण सारण आपण थोडं थोडं करून व्यवस्थित एकजीव करून एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. सर्व लाडूचा आपण सर्व मिश्रण एकजीव केलेलं आहे. व्यवस्थित आपण एकजीव करून घेणार आहोत. हाताने छान असं मळून घ्यायचं आहे. लाडू वळण्यासाठी तयार आहे, पण आपल्याला जर कोरडं वाटत असेल तर आणखी आपण त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचे, म्हणजे आपण एकूण 4 चमचे तूप येथे वापरलेलं आहे. तूपही जास्त लागत नाही आपल्याला. 4 चमचे तुपामध्ये लाडू अतिशय छान होतात आणि व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचं आहे आणि याचे छान लाडू तयार करायचे. व्यवस्थित मिक्स केलं की छान असे लाडू वळले जातात. पाहू शकता अगदी गोल गरगरीत अतिशय छान असा लाडू आपला इथे रेडी झालेला आहे. असेच आपण आता सर्व लाडू इथे तयार करून घेणार आहोत. या 2 वाट्या पोह्यांपासून आपले इथे 12 ते 13 लाडू व्यवस्थित तयार होतात, मध्यम आकाराचे, खूप छोटेही नाही आणि खूप मोठेही नाही. तर सर्व लाडू आपले इथे बनवून रेडी झालेले आहेत. पाहू शकता किती छान दिसत आहेत. तुम्ही या जन्माष्टमीला नक्की हे लाडू ट्राय करून पहा. कशी झाली रेसिपी हे मला सांगायला अजिबात विसरू नका. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. तर पाहू शकता तुम्ही आपले हे लाडू जे तयार झालेले आहेत. एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. पाहू शकता अतिशय सॉफ्ट आणि एकदम छान असे लाडू आपले तयार झालेले आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की या जन्माष्टमीला ट्राय करून पहा आणि भेटूया परत पुन्हा एकदा अशाच आपल्या नवीन रेसिपीसहित. धन्यवाद.